गणेशोत्सवाचं आगमन अवघ्या 5 दिवसांवर आलं असून POP पाठोपाठ पर्यावरणपूरक मातीच्या मूर्तींना देखील चांगली मागणी आहे.
लाडक्या गणरायाचं आगमन शनिवारी होणार असून या निमित्तानं मूर्ती बुकिंग करण्यासाठी भक्तांची रेलचेल सुरू आहे. शहरात ठिकठिकाणी गणेश मूर्तींचे स्टॉल्स थाटण्यात आले असून POP मूर्तींचे अनेक स्टॉल्स आहेत. मात्र इको फ्रेंडली गणेश मूर्ती मोजक्याच ठिकाणी उपलब्ध आहेत. अशोक चौक, जुना वालचंद कॉलेज रोड इथं अंबादास भंडारी यांनी पर्यावरणपूरक गणेश मूर्तीचा स्टॉल उभारला असून बोळकोठे नगर इथं ते मातीच्या मूर्ती बनवत असतात. एक मातीची मूर्ती तयार करण्यासाठी 15 दिवसांचा कालावधी लागतो आणि विसर्जन केल्यानंतर एका तासात इको फ्रेंडली गणेश मूर्ती पाण्यात विरघळते. त्यामुळं पर्यावरणाला हानी होत नाही. याउलट POP मूर्ती लवकर विरघळत नाही. त्यामुळं शासन नेहमीच पर्यावरणपूरक गणेश मूर्ती घेण्याचं आवाहन करत असतं. दरम्यान भंडारी यांनी तयार केलेल्या गणेश मूर्ती या POP प्रमाणेच सुंदर आणि सुबक असून या मूर्तींना परदेशात देखील मागणी आहे. दरवर्षी 5000 मूर्ती बनवल्या जातात. यावर्षी या इको फ्रेंडली गणेश मूर्ती लंडन, दुबई आणि कॅनडा या देशात देखील पाठवण्यात आल्या असून यावर्षी चांगला प्रतिसाद असल्याचं माधुरी भंडारी यांनी सांगितलं.
आमच्या येथे मातीचे गणपती एक 15 वर्षापासून बनवत आहे. तर या गणपती नैसर्गिक रीतीने पद्धतीने असते आणि याचं म्हणजे कलर पण नॅचरल असते आपल्याकडे. आणि याचं एक गणपती बनवायला आपल्याला एक दिवस लागतो आणि त्या वाळायला 15 दिवस लागतो. आणि म्हणजे त्याच्या हाईटनुसार असतो. म्हणजे एक 6 इंचाचं एक 2 दिवसांनी वाढत आहे, एक फुटाचं 15 दिवसांनी वाढत असतं आणि 1.5 फुटाचं पण 25 दिवसाचा त्याच्या हाईटनुसार वाढत असतो. आणि आपल्या गणपती नैसर्गिक म्हणजे निसर्गासाठी चांगला आहे, पर्यावरणपूरक असं गणपती म्हणतात आपल्याकडे. आणि आपला गणपती दुसऱ्या गावाला पण जातात, म्हणजे असं लंडन, दुबई, यावर्षी कॅनडाला गेलेले आहेत. आणि आपलं स्टॉल इथे अशोक चौकी पोलीस चौकीजवळ असतो नेहमी दरवर्षीप्रमाणे. आणि आपल्या गणपतीची मागणी दरवर्षीप्रमाणे जास्त असतो, कारण की यावर्षी बेंगलोरला जास्त गेलेलं आहे. हां, घरच्या घरी विसर्जन करतो. विसर्जन म्हणजे 20 मिनिटात विरघळत आहे, हाईटनुसार ते पण विरघळत असतो ते गणपती पण. आणि विसर्जन करताना पण आपण चांगल्या पद्धतीने विसर्जन केल्यावर त्याचा माती पण आपण उपयोग करता येऊ शकतो.